श्री काळभैरवनाथ देवस्थानच्या वतीने लेक जावयांची पंगत, सारोळाबंदी देवस्थानचा अनोखा उपक्रम. अहमदनगर जिल्हा ही अध्यात्माची परंपरा असलेली भूमी म्हणून ओळखली जाते. याच अहमदनगर शहरापासून 10 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या नगर जामखेड रोडवरील सारोळाबंदी गावात अनोखा उपक्रम पार पडला. सारोळाबंदी गावातील काळभैरवनाथ मंदिर हे 300 वर्षांपूर्वीचे असून हे देवस्थान कालभैरवनाथ जागृत देवस्थान आहे. या देवस्थानाची ओळख ही नगर तालुक्यातील आगडगाव येथील कालभैरवनाथाचा लहान भाऊ अशी आहे. याच देवस्थान गावकऱ्यांच्या वतीने गावातील सर्व लेकी आणि जावयांची पंगत हा उपक्रम त्यांनी गावात राबवला. तर एक दिवस कीर्तन महोत्सवाचे देखील आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने जावयांना कुर्ती, शॉल तसेच लेकींना लाल रंगाची साडी असा पोशाख परिधान करण्यात आला होता. तसेच या निमित्ताने माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या हस्ते श्री काळभैरवनाथ यांना अभिषेक घालण्यात आला. श्री काळभैरवनाथ यांची गावातून भव्यदिव्य अशी ग्रामप्रदक्षिणा काढण्यात आली होती. या ग्रामप्रदक्षिणेमध्ये बालवृद्धांपासून वयोवृद्धांनी सहभाग घेतला होता, तर बालचिमुकल्यांनी भगवे ध्वज घेऊन सहभाग घेतला होता. यावेळी रथाला भव्यदिव्य अशी फुलांची सजावट करण्यात आली, तर फटाक्यांची आतिषबाजी करत रामकृष्ण हरी जप करत गावकरी मोठ्या आनंदाने या अनोख्या सोहळ्याच्या कार्यक्रमाला हजर होते. तसेच या कार्यक्रमाला आलेल्या लेकी आणि जावई यांच्या हस्ते श्री काळभैरवनाथ यांची महाआरती करून समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण इंदोरीकर महाराज देशमुख यांचे कीर्तन पार पडले. श्री काळभैरवनाथ देवस्थानच्या वतीने अनोखा उपक्रम हाती घेतल्यामुळे उपस्थित असलेल्या लेकी जावयांकडून कौतुक होत आहे. या कार्यक्रमास खासदार निलेश लंके, माजी आमदार चेअरमन शिवाजीराव कर्डिले, डॉक्टर जगतापताई, आमदार बबनराव पाचपुते, विक्रम पाचपुते, बाळासाहेब हराळ, संदेश कारले, संपत म्हस्के, माणिक विदाते, संजू गिरवले, प्रवीण कोकाटे, कालभैरवनाथ ट्रस्ट आगडगावचे अध्यक्ष बलभीम कराळे आदींसह श्री काळभैरवनाथ देवस्थान सारोळाबंदी अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य आणि सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गावचे जे ग्रामस्थ इथं अतिशय उत्कृष्ट असा हा कार्यक्रम तुम्ही आखलेला आहे, त्याला सर्व जावयांनी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये साथ दिली. खरं तर मुलींचं या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे की आपल्या परिसरामध्ये कोणीच असा कार्यक्रम केला नाही, म्हणून पहिल्यांदा मुलीला आणि जावई, काही काही जावई आमचे थकले तरी आले बिचारे, त्यांचा सन्मान केला, आनंद वाटला या ठिकाणी येऊन. असाही आता ताई जशा म्हणल्या की सगळ्या मुलींनी साथ दिली तर आम्ही मागं पुढं असा कार्यक्रम घेण्याचा निश्चित या ठिकाणी प्रयत्न करू. तुम्ही जे दिशा घालून दिली तुमचं कौतुकच करतो आणि तुम्हाला धन्यवाद देतो. सकाळी 10 वाजल्यापासून बसले बाळासाहेब.
एवढं स्वागत त्यांनी बिचाऱ्यांनी केलंय जावयांना आणि लेकींना. खरं तुम्ही तिथं पावन कुटुंबामध्ये गेला म्हणून आज तुम्ही एवढा चांगला कार्यक्रम केला. सगळ्यांना मनापासून धन्यवाद, शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या आयुष्यामध्ये जो देहभान विसरून हसायला लावायचा का सुंदर आणि अध्यात्मातला एक सुंदर उपक्रम या ठिकाणी पार पाडला. सगळ्यांचे खूप खूप आभार. रामकृष्ण हरी.
कालभैरव मंदिरामध्ये आज ज्यांचं कीर्तन झालं अशा हरिभक्त परायण इंदुरीकर महाराज यांनी दिलेला आपला कौटुंबिक आणि सामाजिकरित्या जो उपदेश होता तो आपण सर्वांनी आत्मगत करावा. तसंच मी या गावच्या सर्व मुली आणि मुलींकडचे सासरकडचे त्यांचे घरचे यांच्या सर्वांचा मी मनापासून आभार मानते की एक वेगळी अनोळखी अशी आज कार्यक्रमाला मला भेट देता आलेली आहे की ज्याच्यामध्ये लेकींनी आणि जावयांनी या ठिकाणी पंगत ठेवलेली आहे जेवणाची, की असं फार कमी ठिकाणी कार्यक्रमाला जायला आम्हाला मिळतं. आणि ही एक आगळी वेगळी अशी कल्पना डोळ्यासमोर ठेवून मी नक्कीच माझ्या माहेरी सुद्धा हा उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करेन, कारण की माझं माहेर हे कोल्हापूर या ठिकाणी आहे. तर महालक्ष्मी मंदिराचा अंबाबाईचा परिसरात हा कार्यक्रम जर मला राबवण्याची संधी आली तर मी नक्कीच आपल्या गावाचं नाव उल्लेख करून मी हा तिथं करण्याचा प्रयत्न करेन. तसेच मला एवढंच सांगायचं आहे की सर्वप्रथम मी डॉक्टर या नात्याने माझ्या माता भगिनींना एकच सांगेन की आपण सर्व कुटुंबाची काळजी घेतो, आपल्या घरच्या मुलांची, आपल्या नवऱ्याची, सासू सासऱ्यांची, पण आपली वैयक्तिक आरोग्याची काळजी घेण्याचा प्रयत्न करा.
आणि आपल्याला माहिती का स्थापना करायची होती, सुरुवात करायची होती. त्या दिवशीच आता भीमराव तुमच्या पुढाकाराने सगळ्याच्या सहकार्याने मला इथं या कार्यक्रमाला येण्याची संधी मिळाली. त्याच्यानंतर मूर्तीची प्रतिष्ठा झाली, त्याच्यानंतर कळसाचा कार्यक्रम सुद्धा झाला आणि आज मला वाटतं जो अभिषेकाचा कार्यक्रम माझ्या हस्ते ठेवला त्याबद्दल आपल्या सर्वच ग्रामस्थाला, गावकऱ्याला मनापासून निश्चितपणे त्या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि मी महाराष्ट्रात का म्हणलो, कशामुळे म्हणलं, तर महाराष्ट्रामध्ये अनेक धार्मिक कार्यक्रम होतात, अनेक सप्ते होतात, अनेक मोठमोठे त्या महाराज बोलवले जातात, परंतु असा वेगळा हा कार्यक्रम मला वाटतं पहिल्यांदाच माझ्या राजकीय जीवनामध्ये पाहायला मिळण्याचं काम खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी केलं झालं. त्याचं कारण मी आपल्याला सांगतो का आतापर्यंत आपण पाहतो ज्या काही लेकी आपल्या मुली ज्या असतील त्या ज्या काही बाहेर गेल्या, जे जावई बापू असतील ते आता मला एकत्र येण्याच्या दृष्टीने सगळ्याचा विचार एकत्र येऊन त्या ठिकाणी आपण आपल्या ज्या ज्या समस्या असतील त्या मांडावा आणि सगळ्यांनी एकत्र येऊन मला वाटतं आमच्या मुलीला सुद्धा मला वाटतं साड्या आपल्याला दिल्यात, साड्या सगळ्यांना दिल्या. राजकारण राजकारण होतच असतं, परंतु राजकारण कुठं थांबायचं, कुठं सुरू करायचं, कुठं थांबायचं आणि कुठं आपण सगळ्या गावकऱ्यांनी एकत्र धार्मिक कार्यक्रमामध्ये यायचं, याचा जर आदर्श घ्यायचा असेल तर आपण सारळबंदीच्या ग्रामस्थातून नक्की निश्चितपणे घेण्याचं काम केलं पाहिजे. असं कधी मला पाहायला मिळालं नाही. जावयाला आणि सुनाला आपण पाहतो का लग्न झाल्यानंतर फक्त अमृताच्या सणाच्या दिवशी आपण बोलतो, त्यांचा सन्मान करतो आणि त्याच्यानंतर मला असं वाटतं त्याच्याकडे काय दुर्लक्ष 100% होण्याचं काम होतं. आज ज्या काय आपल्याला माहिती आहे का, ज्या लेखी आता काहींचं वय मला वाटतं 40 वर्ष असेल, काहींचं 50 वर्ष, काहींचं 70 60 वर्ष, काहींचं 65 वर्ष असेल आणि आपल्या जावयाचं सुद्धा तेवढंच वय मला असं वाटतं आपल्याला असेल. त्यांना मनाला मला असं वाटतं किती मोठेपणा वाटला असेल, त्यांना किती ऊर्जा मिळाली असेल, हे आपण शब्दामध्ये सांगू शकत नाही. एवढा सन्मान तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन करण्याचं काम केलं, धन्यवाद दिले पाहिजे. आणि याचा आदर्श मला असं वाटतं नुसता नगर तालुक्यानेच नाही तर महाराष्ट्राने आपल्या गावचा जो काय आदर्श निर्माण करून दिला तो आपण आता महाराष्ट्राने त्याचा आदर्श घ्यावा.
म्हणजे हे धार्मिक प्रवृत्तीचं गाव आहे. जिथं धार्मिकतेचा वसा जपला जातो ना, त्या ठिकाणी असे कार्यक्रम होत असतात. हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. नाही तर बऱ्याच गावांनी <clears throat> कार्यक्रम होतात, कुठं जत्रा होत्यात, कुठं काय होतात, पण इथं एक वेगळा कार्यक्रम आहे. मी पुन्हा एकदा आणि मंदिराचा पण सभा मंडपाची काय काळजी करू नका, देवाच्या बाबतीत काय काळजी करू नका. मला देवाच्या कामाला मागावं लागत नाही. हा, तुम्ही जशी माळकरी आहे तसं मी पण धार्मिक प्रवृत्तीचा माणूस आहे. मी तर बऱ्याच वेळा म्हणतो असतो, ज्या गावातले मंदिरं चांगले आहे ना ते गाव गुन्ह्या गोविंदाने नांदतं, आणि ज्या गावातल्या मंदिरांची दुरावस्था आहे ना त्या गावातल्या पोलीस स्टेशनला रेकॉर्ड बघायला जाऊन रोज भांडणं असतात, रोज कुटाणे असतात. त्यामुळं मंदिरं चांगले झाले पाहिजे. मंदिरच म्हणण्यापेक्षा कुठल्याही समाजाचे धार्मिक स्थळ असो ते एकदम चांगल्या पद्धतीचे झाले पाहिजे. धार्मिक स्थळ असो, तुमच्या शेवटचा विधी कर्म करणाऱ्या ठिकाणं सुद्धा चांगले पाहिजे. हे विचार करणारा माणूस आहे. त्यामुळं काय काळजी करू नका. आता आताशी आमची सुरुवात झाली. आता अधिवेशन काल परवा जाऊन आलोय, आजच आलोय, जाऊन आलोय. तर आता थोडा अंदाज घेतोय आणि करतोय.
जावयाचा एक कार्यक्रम आम्ही केला होता, तो म्हणजे धोंड्याचा कार्यक्रम. आणि त्या धोंड्याचा कार्यक्रम पाहिल्यानंतर यांनाही असं वाटलं की आम्हालाही काहीतरी सुचवा, म्हणून आम्ही सर्व पंच कमिटीने यांना म्हटलं की आपण असं करूया की आपल्या सारोळाबतीमध्ये जेवढेही जावई असतील त्या जावईंना एकदा आमंत्रित करूया आणि आमंत्रित केल्यानंतर त्यांच्याकडून आपल्याला या ठिकाणी गावासाठी, या काळ भैरवनाथासाठी काहीतरी विकास होण्यासाठी या ठिकाणी आपल्याला मदत मिळेल. आणि पुन्हा एकदा एक महत्वाचं जे स्नेहसंबंध दूर झालेले आहे. समजा माझे साडू आहे, साडूंना भेटण्यासाठी बरेच दिवस लागतात. आज साऱ्यांचेच साडू आलेले आहेत तिथे. सर्व साडू, सर्व बहिणी एकमेकाला भेटणार आहे. म्हणजे आजचा दिवस आहे हा सोन्याचा दिवस आहे, म्हणून सोनेरी दिवसाचं पान उलगडण्यासाठी सारोळकरांनी या ठिकाणी सर्वांनी एकी दाखवली. आणि याच निमित्ताने या ठिकाणी जे जावई लेकी सर्व आलेले आहेत यांनी पहिलेही आपल्या आपल्या कुवतीप्रमाणे या ठिकाणी या कालभैरवनाथाच्या मंदिरासाठी, कालभैरवनाथाच्या चाललेल्या उपक्रमासाठी या ठिकाणी योग्य असं दान दिलेलंच आहे. परंतु पुन्हा एकदा मी असा उल्लेख करेल, संजयजी गिरेवले जसे यांनी 10,000 रुपये या ठिकाणी दिले, प्रत्येकाला या ठिकाणी इच्छा झाली पाहिजे की आपल्या आपल्या वतीने या कालभैरवनाथाच्या मंदिरासाठी आपण काही ना काही या ठिकाणी देणं लागतो. म्हणून आपणही आर्थिक स्वरूपात असेल, वस्तूच्या रूपाने असेल, धान्याच्या रूपाने असेल, कोणत्याही
खरोखरच गावाने सर्व लेकींना व जावयांना बोलावलं, त्यांना कपडे जेवणाचा कार्यक्रम केला, त्याबद्दल मी सर्व जावई लेक यांच्या वतीने सारोळबंदी ग्रामस्थांचं मनापासून स्वागत करतो आणि आभार मानतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहमदनगर.